हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज ओलीवाली भेळ बनवणार आहे. त्यासाठी हे बघा थोडे मुरमुरे घेतले आहे आणि हे कुरकुरे पॉकेट आहे. हे बघा, आता यामधले आपण कैचीनं कापून आपण ॲड करू. आता उन्हाळा आहे, मोकळ्या वेळेत रिकाम्या वेळेत खाण्यासाठी छान वाटते अशी भेळ. हे बघा कुरकुरे आणि चिप्स आहे. हे बघा दोन प्रकारचे चिप्स झाले आहेत, साधेवाले आणि हे तिखटवाले. आणखी हे बालाजीचा चिवडा आपण ॲड करू यामध्ये. आणखी हे पॉकेट आहे भोपाळचं. हे बघा, आता याला थोडंसं हाताने असं बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे बघा छान असं बारीक करून घेतलं आहे आणि हातानेच करायचं आहे, <laughs> हे बारीक होत नाही असे. आता यामध्ये आपण थोडा मसाला ॲड करू. तिखट टाकायचं 1 चमच, थोडी हळद आणि चाट मसाला टाकायचा आहे. आपल्याला चटपटीत भेळ बनवायची आहे ना. हे बघा चाट मसाला आवडीनुसार ॲड करायचा आहे. आता यावर 1 चमच तेल ॲड करायचं आहे. हे बघा असं. आणि चवीनुसार थोडं मीठ या तेलाच्या वरच टाकायचं आहे. याच्यानंतर एक मिरची कट केलेली आहे, मिरची टाकायची. आणि एक टोमॅटो आहे बारीक चिरून आणि एक कांदा पण ॲड करायचा आहे आणि थोडा सांबार. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं टोमॅटो सॉस टाकायचा आहे, खूप जास्त नाही, बस होऊन जाते. हे बघा मी हाताने छान याला मिक्स करून घेतलेला आहे. आता यावर आपण अर्धा लिंबू रस पिळायचा आहे.
छान चटपटीत आपली भेळ, सुकी भेळ. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली भेळ, ओली भेळ तयार आहे. उन्हाळ्यामध्ये छान असे मुलांना खूप आवडते. अशा प्रकारे नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे बघा छान झाले, सेंट पण खूप छान येत आहे. यामध्ये चाट मसाला आहे, लिंबू आहे, अशी चटपटीत भेळ तयार आहे. हे बघा.